ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. सर्वात्मक ईश्वराचं स्वकर्म कुसुमानी पूजन भाग पहिला. ओव्या आहेत नऊशे सहा ते नऊशे अकरा आणि गीतेचा श्लोक आहे सेहेचाळीसावा. भगवंत या श्लोकात स्वकर्मानी मोक्षसिद्धी कशी प्राप्त होते ते सांगत आहेत. गीता श्लोक सेहेचाळीस. यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. ज्याच्यापासून भूतमात्राची उत्पत्ती होते व ज्याने हे सर्व विश्व व्यापले आहे त्या ईश्वराची आपापल्या कर्माने आराधना करून मनुष्य सिद्धी म्हणजे वैराग्य मिळवतो. हे विहित कर्म पांडवा आपुला अनन्य बोलावा आणि ह्याची परमसेवा मज सर्वात्मकाची.
अर्जुना, हे विहित कर्म आपले केवळ एक जीवन आहे व हे विहित कर्म करणे हीच मी जो सर्वात्मक त्या माझी श्रेष्ठ सेवा आहे.
पै आघवेची भोगेसी पतिव्रता क्रीडे प्रियेसी की तयाची नामे जैसी तपेतिया.
पतिव्रता स्त्री सर्व भोगांसह आपल्या पतीबरोबर क्रीडा करते. ती क्रीडा करणे म्हणजे त्याचेच नाव तिने सर्व तपे केली असे होय.
काय बाळका एकी माये वाचोनी जिणे काय आहे, म्हणून सेविजे की तो होये पाटाचा धर्म.
अथवा बालकाला जगण्याला एक आई वाचून दुसरे काय साधन आहे, म्हणून तिची सेवा करावी, आश्रय करावा हा त्या बालकाचा मुख्य धर्म आहे.
नाना पाणी म्हणून मासा गंगा न सांडिता जैसा सर्व तीर्थ सहवासा वरपडा झाला.
अथवा केवळ पाणी म्हणून आपले जीवन गंगेला न सोडता मासा गंगेत राहिला तर तो सर्व तीर्थाच्या सहवासाला म्हणजे समुद्राला सहज प्राप्त झाला.
तैसे आपुलिया विहिता उपावो असे विसंबिता ऐसा कीजे की जगन्नाथा आभारू पडे.
त्याप्रमाणे आपल्या विहित कर्माला न विसरणे हा उपाय आहे, पण तोही उपाय असा करावा की त्या योगाने जगाच्या मालकासही म्हणजे देवासही त्याचे ओझेच वाटेल.
अगायया जे विहित ते ईश्वराचे मनोगत, म्हणून केली निभ्रांत सापडेची तो.
अरे अर्जुना, ज्याला जे उचित कर्म सांगितलेले आहे तेच त्याने करावे असे ईश्वराचे मनोगत आहे. म्हणून ते विहित कर्म केले म्हणजे तो ईश्वर निसंशय प्राप्त होतो.
भगवंत या श्लोकात स्वकर्माने मोक्षसिद्धी कशी प्राप्त होते ते सांगताना म्हणतात की सर्व भूतमात्रे ज्या एका परमेश्वरापासून निर्माण झालेली आहेत त्यानेच हे सर्व विश्व व्यापलेलं आहे. त्याची आपापल्या कर्तव्य कर्माने पूजा करून मोक्षसिद्धी गाठता येते. परमेश्वरापासूनच सर्व भूतमात्रे उत्पन्न झालेली असल्यामुळं सर्वांमध्ये बंधुभाव सहजसिद्ध आहे. तसेच सर्व जगच परमात्मा तत्वाने व्यापलेले असल्यामुळे सर्वांच्या अंतर्यामी ते परमात्म तत्व वास करतच आहे. तेव्हा प्रत्येक प्राणी मात्र ही परमात्म्याचीच मूर्ती आहे असं म्हणता येतं. तेव्हा आपापली कर्मे करून इतर प्राणीमात्रांना संतोष द्यायचा म्हणजे ती परमात्म्याचीच पूजा होते. अर्थातच परमेश्वराची उपासना स्वकर्म कुसुमानेच करायची असल्यामुळं स्वकर्तव्य वेगळी व परमेश्वराची उपासना करण्यासाठी कर्मे वेगळी असे दुहेरी कर्माचरण करण्याचे कारणच राहत नाही. परमात्म्याची पूजा करायची म्हणजे आपापली कर्मेच निष्कामपणे अहमपणा सोडून यथासांग आचरून ती परमेश्वराला अर्पण करायची आहे. अशा प्रकारे वर्णाश्रम धर्माचे पालन करत असताना मोक्षप्राप्तीचा मार्गही आक्रमता येतो. तेव्हा स्वकर्म करणे व मोक्षप्राप्ती करून घेणे या दोन गोष्टी विसंगत नसून परस्पर पूरकच आहेत, हे भगवंतांना येथे सांगायचं आहे. कर्मयोग्याच्या दृष्टीने हा श्लोक अत्यंत महत्वाचा आहे. ज्ञानदेव श्लोकाचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की विहित कर्म करणे हेच खरे आपले जीवन आहे व हीच परमेश्वराची श्रेष्ठ सेवा आहे. पतिव्रतेने सर्वतोपरी पतीचीच सेवा करावी, मग पतीसह भोगलेले भोग हेच तिच्या बाबतीत तप ठरतं. किंवा बालकाला आपल्या आई वाचून कोणी आधार नाही तर त्याने सर्वतोपरी आईचेच अनुसरण करणे हाच त्याचा धर्म आहे. ज्ञानदेवाने पतिव्रतेच्या उदाहरणातून स्वकर्म हेच तप आहे हे सांगितलं, तर बालकाच्या उदाहरणातून सर्वतोपरी परमात्म्यासाठीच जीवन अर्पण करावं हे सांगितलं. गंगेतला मासा गंगेच्या पाण्याबरोबर तीर्थराज अशा समुद्राला जाऊन मिळतो. समुद्राकडे जाण्यासाठी त्याला वेगळा कोणता मार्ग आक्रमावा लागत नाही. त्याप्रमाणे स्वकर्मरूपी गंगेच्या आधारानेच जीव मोक्षरूपी समुद्रापर्यंत जाऊन पोचेल. तेव्हा आपले विहित कर्म हेच मोक्षसिद्धीचे आगर आहे. हे विहित कर्म कसं आचरावं ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की स्वकर्माचे आचरण असं करावं की त्याचे ईश्वरावर ऋण व्हावं. विहित कर्मांचं आचरण प्रत्येकानं करावं ही परमेश्वराची इच्छाच आहे. जो त्याच्या इच्छेनुसार वागतो तो त्याचा ऋणी होतो. हे ऋण ईश्वराला सहन होत नाही. ज्याच्यावर ऋण असते तो ते कर्ज लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरावर ऋण झाले तर तो ते ऋण फेडण्यासाठी जीवाला लवकरात लवकर मोक्षपदी नेईल. ज्ञानदेव ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.